नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ आहे इयत्ता पाचवी करिता स्कॉलरशिप एक्झामसाठी. आपल्याला प्रश्न असतो, स्कॉलरशिप किती मिळते, कुठून मिळते, ह्याबद्दलचा व्हिडिओ आपला आजचा होणार आहे. तर आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये की स्कॉलरशिप किती मिळते, ती कुठून आणि फायदे काय असतात ह्या स्कॉलरशिपचे. तर त्याआधी जर तुम्ही double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि शेअर सुद्धा करा, ज्याच्याने गरजू विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. त्याआधी आपण बघून घेऊ, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, स्कॉलरशिपची बॅच, जी इयत्ता पाचवी व आठवी करीत आहे. ही ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आहे. ऑनलाईन क्लासेस इथं होणार आहेत, plus live plus recorded classes होणार आहे आणि आपल्याकडे शाळेच्या वेळेनुसार क्लास बघण्याची पाहण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. Test series, e books, notes हे सर्व आपल्याला इथं मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची फॅसिलिटी आहे, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ कितीही वेळा बघू शकतात, ते लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकतात. आणि डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कळणार म्हणजे अभ्यास करायची जास्त उत्साह राहणार. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. आणि आता सध्या गणेश उत्सव निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे. ही बॅच फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर जर कोणाला बॅच स्टार्ट करायची असेल, जॉईन करायची असेल तर तुम्ही करू शकतात. ऑफर डेट ही सहा सप्टेंबर पर्यंत आहे. तर लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा आणि परीक्षेच्या तयारीला सुरुवात करा मित्रांनो. आणि जर अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असल्यास, काय ऍडमिशन रिलेटेड काय इन्फॉर्मेशन हवी असल्यास काय असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप किती मिळते, स्कॉलरशिप किती मिळते, कुठून मिळते व पाचवी इयत्ता पाचवी विद्यार्थ्यांना त्यांचा काय फायदा होणार आहे. तर शिष्यवृत्ती ही किती मिळते, ही एक ठराविक रक्कम असते मित्रांनो, ज्याच्या थ्रू तुम्ही शिक्षणा रिलेटेडच्या ज्याही गोष्टी असतात, पुस्तकं म्हणा, शिक्षणाची फीज म्हणा, जे जे शिक्षणाबद्दलच्या ज्या गोष्टी असतात, ज्या खर्च लागतो ते आपण ह्या रक्कम मधून पूर्ण करू शकतो. अशी ठराविक काही रक्कम आपल्याला मिळते आणि ही रक्कम थेट सरकारतर्फे किंवा संबंधित मंडळा मंडळाकडून विद्यार्थ्यांच्या नावावरती येते.
ही शिष्यवृत्ती दरवर्षी मिळते मित्रांनो. म्हणजे तुम्ही ही एक्झाम सहावीमध्ये जा सहावीमध्ये असाल तेव्हा ही एक्झाम तुम्ही देऊ शकता. सहावीत जा किंवा मग सहावीत जाणार असाल तर तुम्ही ही एक्झामची तयारी करा आणि ही एक्झाम देऊ शकतात. पाच काही वर्षपर्यंत फायदा होतो आणि ही एक्झाम दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढील काही वर्ष ह्या एक्झाममुळे फायदा मिळणार आहे. तर फायदे काय आहे आपण ते बघून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. त्यांना जेव्हा ते एक्झाम्स देतात, स्कॉलरशिपच्या जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात ते देतात, तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो की हो आम्ही हे करू शकतो. म्हणजे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते खूप मोठा फायदा आहे पुढच्या त्यांच्या भविष्यासाठी. लहान वयातच स्पर्धा परीक्षेचा अनुभव. आणि सर्वात मोठी गोष्ट की खूप लहान वयात त्यांना अनुभव येतो स्पर्धा परीक्षांचा. स्पर्धा परीक्षा कशा असतात, त्या कशा प्रकारे दिल्या जातात, कसं वेळ आपल्याला व्यवस्थापन करायचं असतं, हे सगळं त्यांना एवढ्या लहान वयातच स्पर्धांचा स्पर्धा परीक्षेचा अनुभव येऊन जातो. शिष्यवृत्तीची रक्कम शिक्षणासाठी, पुस्तके, फी किंवा इतर शैक्षणिक कामासाठी वापरता येते. म्हणजे जेव्हा आपण ही एक्झाम देतो मित्रांनो, आपल्याला काही रक्कम मिळते, ती रक्कम आपण शिष्यवृत्तीची रक्कम शिक्षणासाठी, पुस्तके, फी किंवा इतर काही शिक्षण शैक्षणिक कामासाठी आपण ती फी यूज करू शकतो, ती रक्कम आपण यूज करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा, विद्यार्थ्यांना शिकण्याची प्रेरणा मिळते. असं असतं विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी खूप गुणवान असतात, त्यांना खूप छान प्रकारे अभ्यास येत असतो, खूप हुशार असतात, पण त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसते. त्यामुळे त्यांना हा फायदा खूप होणार आहे. जर त्यांनी ही एक्झाम दिली तर त्यांना शिकण्याची प्रेरणा मिळते. ह्या एक्झाम थ्रू जे पैसे मिळतात त्यांना त्याच्या थ्रू ते पुढे शिकू शकतात आणि त्यांना त्याच्याने शिकण्याची प्रेरणा मिळते. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा पैशांसाठी नाही तर आपल्या यशासाठी, आपल्या पुढच्या भविष्यासाठी व आपल्या आत्मविश्वासासाठी आपण देणार, ज्याच्याने तुम्हाला शिक्षण तर शिक्षणाची जी स्कॉलरशिप ती तर मिळणारच, पण तुम्हाला त्यातून खूप ज्ञान मिळणार आहे, ज्याच्याने तुम्हाला पुढे जाऊन पण त्याचा खूप फायदा होणार आहे. आणि पुढच्या काही ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर असा हा आपला छोटासा म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट केली आहे, तुम्हाला जर तिथं बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही करू शकतात. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमचं ऍडमिशन बुक करू शकतात. आता आपल्याकडे गणेश निमित्त गणेश चतुर्थी निमित्त ऑफर चालू आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पंचवीसशे मध्ये ही बॅच मिळणार आहे मित्रांनो. आणि आपल्या इथं टीचर स्टाफ स्टाफ खूप छान आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना काहीही प्रॉब्लेम आल्यास त्यां त्यांची क्वेरी सॉल्व्ह करायला टीचर्स नेहमी अवेलेबल असणार आहेत. तर त्वरित करा आणि तुम्हाला ही ऍडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही सुद्धा ह्या नंबरवरती कॉल करा आणि तुमचं ऍडमिशन घेऊ शकतात. आणि पुढे खूप छान प्रकारे अशा पुढच्या स्कॉलरशिपच्या तयारीला लागा मित्रांनो. Best of luck. Thank you.